हॅलो हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आज आहे संक्रांतीचा दिवस. तर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तसंच काल माझा बड्डे पण झाला होता, तर काही कारणामुळे तो मी सेलिब्रेट नाही केला आणि त्याची कोणती पोस्ट पण नाही टाकली यूट्यूबवरती. रुपालीने जी पोस्ट केली होती, म्हणजे रुपालीने स्टोरी टाकली होती इन्स्टावरती, तर ती स्टोरी होती माझ्या ह्याला कशाला ती स्टोरी होती माझ्या इन्स्टाच्या स्टोरीला. आणि माझ्या बहिणीने मला व्हॉट्सॲपवरती स्टोरी हे केलेली, तिची स्टेटस ठेवलेलं, तर ती ते स्टेटस मी माझ्या ह्याच्यावर ठेवलेलं, बाकी दुसरं काहीच नाही केलेलं. तर तुम्हाला वाटलं तर मला शुभेच्छा देऊ शकता माझ्या वाढदिवसाच्या, जो की आता झालेला आहे, कालच झाला आहे. तर संक्रांतीच्या आदल्या दिवशी माझा वाढदिवस असतो, भोगीच्या दिवशी, आणि आज आहे संक्रांत. तर संक्रांतीची तयारी चालू आहे, स्वयंपाक वगैरे झालेला आहे आणि म्हणजे नाश्ता वगैरे तर ते झालेलं आहे. आणि आता मी तयार होणार आहे. तर आज तुम्हाला सांगते मी आज कोणती साडी घालणार आहे आणि साडीसाठी जे काही सामान लागणार होतं ते पण मी घेऊन आलेली आहे. आता आता थोड्या वेळापूर्वी गेले आणि सामान सगळं जे आहे ते घेऊन आले. आणि तर आज मी ही साडी घालणार आहे. कशी आहे बघू शकता तुम्ही, छान अशी ती मस्त वाटली मला, नवीन आहे, संक्रांतीला आपलं नवीन साडी घालायला म्हटलं. आणि काही कारणामुळे ना मला त्याचा ब्लाऊज मी शिवला नाही, तर हा राहिला त्याचा ब्लाऊज शिवायचा होता, पण काही कारणामुळे तो काही शिवणं शिवणं माझ्याकडनं झाला नाही. तर बघूया आता पुढच्या वेळेस शिवण तो ब्लाऊज, तर त्याच्यावरती मी ॲडजस्ट केलेला आहे एखादा दुसरा ब्लाऊ ब्लाऊज, तर तो घालणार आज. तर रोहिणीने घेतलेली सा रोहिणीने घेतलेली साडी आहे ती आम्हाला, तर ती आज म्हणा घडीमोडे आज त्याची. तर चला आज मी आवरते आणि नंतर मी तुम्हाला बोलते परत. चल तर बाय बाय. साडी बिडी घालून झाली आता माझी. हा ब्लाऊज माझ्या खूप जुन्या साडीवरचा आहे <laughs> त्याच्यामुळे तो आलाय पण बरोबर. कसा दिसतोय, बरा दिसतोय का? असं साडी घालून झाली, आता मेकअप वगैरे करते. माझं रात्रीपासून डोकं दुखतंय इथं, कालपासून दुखतंय, कालपासून एक साईड दुखते अशी बरोबर. तर चला साडी बिडी घालून झाली. बॅकनी पण दाखवलं तुम्हाला साडी घातलेली. हां, बॅकनी पण दिसते. तर आता चला आवरते, मेकअप वगैरे करते. रुपाली ते येणार आहेत, त्याच्यामुळं मग लवकर आवरायला पाहिजे. आज मुलांचं स्कूल आहे, त्याच्यामुळं मग व्हायला पाहिजे लवकर.
मी नाही बोलणार.
तर झालेली आहे मी तयार. तर चला आता दोन वाजत आलेले आहेत, तर दोन वाजेपर्यंत आम्हाला तिथं पोहोचायचं होतं. तर उशीर झाला मला खायचे, त्यासाठी थांबले मी. समीक्षा मला गोळी आणायला गेलेली आहे आणि समीक्षा गोळी आणायला गेली त्याच्यामुळं थांबले. आणि बघा मी इथं पसारा किती करून ठेवलाय <laughs> एवढा सगळा मी माझ्या आवरण्याच्या नादात पसारा केलेला आहे. तर आता सा जाऊ दे, समीक्षा येत नाही तर ती हे करल, आवरेल. तर चला मी मा ताटाची तयारी करते, पूजेच्या पूजेचे ताट करून घेते. हा गजरा आणलेला आहे मी कितीतरी दिवसातून, कितीतरी वर्षातून पहिल्यांदाच आणला असेल. मोगऱ्याचा गजरा आहे, मोगऱ्याचा. चला लावते आणि जाते. चला मी निघाले.
काय करताय ते ह्याला? हा या. पुन्हा तिळगुळ घ्या जरा. तिळगुळ घ्या.
आमचे तिळगुळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका. हा भांडू नका.
चला चला. कुठं अजून आपलं काय कधी झालंय कसं काय जसे लय मारामारी झाल्या तुमच्या. नाही बाया, काहीच नाही कधी.
भांडायचं नाही मला.
तुम्ही व्हिडिओ काढू नका बाया.
चला चल प्रिशा.
हिरोईनचा झालं भाऊ सून. काय करते? खा की. तू खाल्ला?
नाही.
खा मग, मी खाल्ला हे. हे खाल्ला मी, खा.
तिथं ना तिला
काय म्हणला? तिथंच ठेवलं बोळगा ना, तिथंच चेंज करा की, चेंज, एक्सचेंज.
आपला फोटो काढ की. फोटो.
हा, ओके. फोटो काढायचा.